Welcome to siswa kitchen. आणि आज मी बनवणार आहे मस्त असे मुरमुऱ्याचे लाडू. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये हे बनवून तयार होतात. तर इथे मी सर्वात अगोदर मुरमुरे साफ करून घेतलेले आहेत. त्यानंतर गूळ कट करून घेत आहे. तुम्ही किसणीच्या साहाय्याने किसून घेऊ शकता. आणि आता मुरमुरे आपण भाजून घेऊयात. अगदी 5-1 मिनिटे आपण भाजून घेणार आहोत लो फ्लेमवरती. फक्त त्याला कुरकुरीतपणा यायला हवा एवढ्यापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे भाजून झालेले आहेत. तर आता आपण गुळाचा पाक बनवून घेणार आहोत, म्हणजे चाचणी. तर इथे मी गूळ पातेल्यामध्ये घेतलेला आहे आणि त्यानंतर 1 ते 2 चमचे पाणी घातलेलं आहे. आणि आता गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. 1 चमचा तूप घातलेला आहे. बघू शकता गूळ पूर्ण वितळून आता गुळाला उकळी आलेली आहे. तर आपण अधूनमधून आता चेक करायचा आहे की याची गोळी बनते का. एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडासा आपण हा पाक टाकून बघायचा. तर अजून झालेली नाही. तर अजून मी पाणी ओतून त्याच वाटीमध्ये फ्रेश पाणी घेतलेलं आहे आणि अजून एकदा आता मी चेक करून बघणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे गोळी आलेली आहे. तर अशी गोळी आली की गॅस पटकन बंद करायचा आणि नाहीतर जास्त लाडू कडक होतात. तर आता मी मुरमुरे एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल. आणि आता पूर्ण आपण जी चाचणी बनवलेली आहे गुळाची ती त्यामध्ये ओतलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून पटकन लाडू बनवायचे आहेत, नाहीतर हे पूर्ण थंड झाले तर लाडू वळल्या जाणार नाहीत. तर व्यवस्थित आता मिक्स करून झालेला आहे आणि पाण्याचा हात घ्यायचा आहे. दोन्ही हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने हे लाडू वळल्या जातात. फक्त जर मिश्रण थंड झालं तर थोडंसं प्रेस करायची गरज पडते. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण लाडू पटकन बनवून तयार करू शकतो. 15 ते 20 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. जर मिश्रण बनवता बनवता थंड झालं तर तुम्ही परत गॅसवरती ठेवून थोडंसं गरम करायचं आणि परत लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे गूळ वितळून परत लाडू व्यवस्थित बनतील. तर बघू शकता मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत.
तर मी एक लाडू तुम्हाला खाऊन दाखवते. मस्त असे कुरकुरीत लाडू तयार आहेत. आणि तुम्हाला असं वाटत असेल आता हे खूप टणक झालेले आहेत फेकल्यामुळे, तर अजिबात असं नाही. हे फुटत, असे फेकल्यावर फुटतही नाही. पण एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. थोडंसं प्रेस केलं की आपला लाडू पूर्ण सुट्टा होतो, बघू शकता. अशा प्रकारचे हे लाडू मी आज बनवलेले आहेत. जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करून बघा. Bye bye.